सोलापुरात एका कर्मचाऱ्याचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. शहरातील घंटागाडी चालकाचा विजेचा शॉक लागून मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. सोलापूर महानगरपालिकेच्या जुळे सोलापूर पाणी टाकी कचरा संकलन केंद्रावर ही घटना घडली आहे. विजेचा धक्का इतका जोरदार होता की त्यामुळे घंटागाडी चालकाचा जागीच मृत्यू झाला. ही घटना बुधवारी सायंकाळी 6:30 वाजण्याच्या सुमारास घडली. महापालिका प्रशासनाच्या मते हा मृत्यू वाहन पाणी धुत असताना झाला असावा. मात्र घंटागाडी कामगारांनी या घटनेला कचरा संकलन केंद्रावरील सदोष वीज यंत्रणा जबाबदार असल्याचा आरोप केला आहे. गुरुसिद्धय्या सोमेश्वर हिरेमठ, वय 45, राहणार बसवंतीनगर, भवानीपेठ, सोलापूर असं मृत झालेल्या घंटागाडी चालकाचं नाव आहे. सोलापूर शहरातील जुळे सोलापुरात पाण्याच्या टाकीजवळ महापालिकेचे कचरा संकलन केंद्र आहे. झोन क्रमांक 5 मध्ये हे केंद्र आहे. घंटागाडी चालक गुरुसिद्धय्या हिरेमठ हा सायंकाळी 6:30 वाजण्याच्या सुमारास स्वतःची दुचाकी धुत होता. यावेळी पाण्याची प्रेशर मशीन सुरू करत असताना अचानक विजेचा जोरदार शॉक बसला. विजेच्या धक्क्याने तो बेशुद्ध पडला. या घटनेची माहिती मिळताच घंटागाडी चालकाचा भाऊ गंगाधर याने घटनास्थळी धाव घेतली. रात्री 8:40 सुमारास त्याला बेशुद्ध अवस्थेत शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आलं. रुग्णालयात दाखल केल्यानंतर डॉक्टरांनी त्याला तपासून मृत घोषित केलं. रुग्णालयात पोहोचून उपचाराआधीच त्याचा मृत्यू झाला होता. गुरुसिद्धय्या हिरेमठ यांच्या निधनानंतर त्यांचे नातेवाईक आणि घंटागाडी चालकांनी शासकीय रुग्णालयाकडे धाव घेतली. शासकीय रुग्णालयाच्या आवारात गुरुसिद्धय्या यांच्या मृत्यूच्या घटनेमुळे नातलगांनी धाव घेतली. रुग्णालय परिसरात एकच गर्दी जमली. नातलगांचा काळीज पिळवटून टाकणारा आक्रोश मन हेलावणारा होता. घरचा कर्ता गेल्याचं कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. या घटनेने परिसरात हळहळ व्यक्त होत आहे.
गुरु सिद्धय्या हिरेमठ हा घंटागाडीचा ड्रायव्हर आज समोर 6:30च्या दरम्यानमध्ये घंटागाडी धुवून मग त्याची गाडी धुत असताना तेव्हा गनमध्ये शॉक लागून तो जाग्यावर मयत झालेला आहे. दवाखान्यात आल्यानंतर डॉक्टरांनी त्याला मयत घोषित केलेलं आहे. आज एक कामगार महानगरपालिकेचा घंटागाडीचा ड्रायव्हर आज तो मयत झालेला आहे, कारण त्याच्या कामावर मयत झालेला आहे. माझी मागणी हे आहे की बाबा त्या गरीब व्यक्ती आहे, त्याला काय तर त्याचे दोन लेकरं आहेत, बाप आहे, आई आहे, बायको आहे, त्यांना आता पुढचा संसार त्यांनी कसा करणार हा प्रश्न आता सध्या पडलेला आहे. मी मक्तेदारांना ते सांगितलं, बाबा तुम्ही त्याला काय तर मदत द्या, चांगली मदत द्या, तुमच्या कामावर त्याचा मृत्यू झालेला आहे, त्याला काय तर मदत द्या म्हणून त्यांना विनंती केली आहे. ते आता उडवाउडवीची उत्तर देतात.
अतिशय दुःखाची गोष्ट आहे. एक कामगार आपला कामगाराचा जीव जातो आहे, त्या कामगारासाठी आपण काय तर प्रयत्न करावा, पण असं त्यांना काय वाटत नाही. यासाठी मी महापालिकेच्या आयुक्तांना विनंती करतो, अजून पोलीस खात्यांना विनंती करतो की त्या मक्तेदारावर गुन्हा दाखल करावा, अशी माझी कळकळीची विनंती आहे. कारण त्यांचा कुटुंब चालवणार कोण होता? तो घरातला व्यक्ती होता, कुटुंब चालवणार, कुटुंब प्रमुख होता. ते अनेक वर्षापासून तिथं काम करत आहे. जर महानगरपालिकेतला कामगार मेला तर त्याच्या मुलाला नोकरीला घेतात, त्याला भरमसाठ रक्कम मिळते. पण ह्या ठिकाणी महानगरपालिकेच्याच कामावर झालेला आहे. महापालिकेसुद्धा त्याला मदत करावा अशी माझी अपेक्षा आहे. तो माझ्या प्रभागामध्ये राहत होता व्यक्ती, अतिशय मनमिळाऊ व्यक्ती होता, सगळ्यांना बरोबर राहत होता. आता सगळे कामगार हळहळ करतात, रडतात की बाबा हा व्यक्ती फार चांगला होता म्हणून. अतिशय दुःखात, पूर्ण कुटुंब दुःखात आहे सध्या. यासाठी मी विनंती करतो की मी एक सामाजिक कार्यकर्ता नाही की त्यांना काय तर काय चांगली मदत द्यावा, न तर नाईलाजाने मग आंदोलन केल्याशिवाय आमच्याकडे दुसरा पर्याय राहणार नाही.